श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 26 ऑगस्ट 2024, वार सोमवार. आणि बघा या दिवशी श्रावणी सोमवार आहे आणि त्याचबरोबर गोकुळाष्टमी देखील आलेली आहे. तर या दिवशी जन्माष्टमीच्या दिवशी सोमवारचा उपवास कसा सोडावा, या त्याचबरोबर तो कधी सोडावा, गोकुळाष्टमी कधी सोडावी याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओत सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, आधी सांगितल्याप्रमाणे उद्या 26 ऑगस्ट आणि उद्या श्रावणी सोमवारचा उपवास देखील काही जणांना असणार आहे आणि त्याचबरोबर गोकुळाष्टमीचा देखील असणार आहे. तर जन्माष्टमीचा उपवास हा दुसऱ्या दिवशीपर्यंत केला जातो आणि श्रावणी सोमवारचा उपवास हा त्याच दिवशी सोडला जातो. ही दोन्ही व्रतं एकाच दिवशी आल्याने कोणता उपवास कधी सोडावा तर अशी शंका, असे अनेक प्रश्न मनात आलेले आहेत. तर बघा, ज्यांचा फक्त जन्माष्टमीचा उपवास आहे म्हणजेच काय श्रावणी सोमवारचा उपवास नाही, तर ते लोकांनी सोमवारी उपवास पकडून ते मंगळवारी सोडणार आहेत. परंतु ज्यांचे दोन्ही एकत्र असे उपवास आलेले आहेत तर त्यांनी काय करावं? बघा, संपूर्ण देशभरात अनेक उत्सव अगदी उत्साहात साजरे केले जातात आणि यापैकी एक म्हणजे जन्माष्टमी. अगदी देशभरात श्रीकृष्णाचा जन्मोत्सव, जन्मसोहळा विविध पद्धतीने ज्याला जसा साजरा करता येईल ना अगदी त्याप्रमाणे साजरा केला जातो. श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णाचा जन्म झाला आणि यंदा 2024 मध्ये 26 ऑगस्ट म्हणजेच उद्या श्रीकृष्ण जन्मोत्सव आणि दुसऱ्या दिवशी दहीहंडी साजरी केली जाणार आहे. यंदा जन्माष्टमी आणि श्रावणी सोमवारी हा सोमवार आल्यानं या दिवसाचं महत्त्व अधिक वाढलेलं आहे. श्रावणी सोमवार शिवपूजनासाठी अतिशय महत्त्वाचा, अत्यंत शुभ असा दिवस मानला जातो आणि जन्माष्टमी आणि श्रावणी सोमवार या दोन्ही व्रतांचे उपवास केले जाणार आहेत. त्यामुळे अत्यंत शुभ असा योगायोग जुळून आलेला आहे. या दिवशी केल्या जाणाऱ्या उपवासाबाबत आणि तो सोडण्याबाबत अनेकांच्या मनात संभ्रम निर्माण झालेला आहे. अनेक प्रश्न देखील तयार झालेले आहेत. हा उपवास बघा, कोणता उपवास कधी आणि कशा प्रकारे सोडावा असा प्रश्न तयार झालेला आहे.
गोकुळ, मथुरा, वृंदावन, द्वारका, जगन्नाथपुरी या ठिकाणी गोकुळाष्टमी विशेष साजरी केली जाते. महाराष्ट्रात विशेषतः मुंबई आणि उपनगरात एका ठिकाणी उंचीवर दहीहंडी बांधली जाते. दुधाने भरलेली दहीहंडी बांधली जाते. त्यानंतर विविध मंडळाचे गोविंद मनोरे रचून ती दहीहंडी ही फोडत असतात. आपण सर्वच जण पाहत असतो बघा, गोकुळ दहीहंडी ही उत्साहाने साजरी केली जाते. श्रीकृष्ण जन्माष्टमीला उपवास केला जातो आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडण्याची ही परंपरा प्रचलित आहे. याच दिवशी श्रावणी सोमवार देखील आलेला आहे. तर श्रावणी सोमवार ही उपवास केला जातो. अनेक ठिकाणी श्रावणी सोमवारचा उपवास त्याच दिवशी सोडला जातो, परंतु श्रावणी सोमवारचा उपवास सोडला तर जन्माष्टमीचा उपवास भंग होईल. त्यामुळे अनेकांना मनात प्रश्न उपस्थित झालेले आहे. जन्माष्टमीचा बघा अहोरात्र केला जाणारा हा उपवास कायम ठेवायचा असेल तर मग श्रावणी सोमवारचा उपवास कसा सोडावा? तर काही ठिकाणी बघा असं देखील म्हटलं जातं की श्रावणी सोमवारी सूर्यास्तानंतर भाताचा वास घेतला की सोमवारचा उपवास सुटतो आणि जन्माष्टमीचा उपवास हा चालू राहतो. परंतु असंही काय तर काही भागात असंही म्हटलं जातं की अशी जर पद्धत केली तर जन्माष्टमीचा उपवासही सुटू शकतो. त्यामुळे अशा परिस्थितीत नेमकं काय करावं असा देखील प्रश्न तयार होतो. तर एका उपवासात जर दुसरे पारणं करायचं असेल तर अगदी बघा काय करायचं आहे, तुम्ही पाण्याने हे पारणं करायचं आहे. कारण एका वेदमंत्रात याबाबतचा संदर्भ येतो, आपो वा अशित अनशितच. कारण पाणी जे असते ते उपवासाला चालते आणि पारण्यालाही चालते असा वेदमंत्र असल्यामुळे ज्यांचा श्रावणी सोमवारचा उपवास आहे त्यांनी सायंकाळी पाणी घेऊन उपवास सोडावा. म्हणजे काय तर बघा, तशी भावना मनामध्ये तयार करायची आहे. पाणी पिताना मनामध्ये भावना तयार करायची की मी सोमवारचा उपवास सोडत आहे, म्हणजे सोमवारचा उपवास सुटेल आणि जन्माष्टमीचा उपवास हा तुमचा तुम्ही म्हणजे अहोरात्र राहणार आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही सोडू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. तर काही बघा भागात भगर खाल्ली जाते, मात्र श्रावणी सोमवार किंवा इतर वेळी सोमवार जरी उपवास केला ना तर सोमवारच्या उपवासाला भगर ही वर्ज्य असते. त्यामुळे जर तुम्ही श्रावण जन्माष्टमी सोडण्यासाठी जर भगर खाल्ली ना तर बघा श्रावणी सोमवार हा तुमचा मोडू शकतो. त्यामुळे असं करू नका की भगर तुम्ही खाल्ली तर तुमचा उपवास हा मोडू शकतो. त्यामुळे तुम्ही पाण्यावर अशा पद्धतीने उपवास सोडला तरी चालणार आहे किंवा मग दुसऱ्या दिवशी जन्माष्टमी तुमची बघा जे काही योगायोग जुळून आलेले आहेत ते काय आपण स्वतः तयार केलेले नसतात. त्यामुळे तुम्ही असे सोमवारचा उपवास आणि जन्माष्टमी ही दुसऱ्या दिवशी त्याची यथासांग पूजा पद्धत करून अगदी नैवेद्य दाखवून उपवास सोडला तरी चालणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.